सोलापूर शहरातील हनुमाननगर येथे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या निधीतून पंचमुखी हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता 25 लाख रुपयाचा निधी दिला आहे. जीर्णोद्धाराचे भूमिपूजन अमोल बापू शिंदे, पैलवान प्रभाकर काशीद व ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी अमोल बापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना अमोल बापू शिंदे म्हणाले की या भागातील लोकांची माझ्या वडिलांपासून नाळ जोडलेली आहे. आपल्या कामासाठी मी सदैव तयार आहे.
आपल्या हयातीमध्ये आपल्या डोळ्यासमोर अशा पद्धतीचा चांगला कार्यक्रम होणं हे आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट असते आणि आज ते तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आज साध्य होत असताना त्याचं निमित्त करता करविता जर परमेश्वर आहे, सगळ्याला माहीत आहे, त्याच्याशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. आणि फक्त निमित्त म्हणून ते करण्याचं काम कुणाला अध्यक्ष म्हणून त्यांना मिळालं असेल, मला काय मिळालं असेल, कॉन्ट्रॅक्टरला मिळालं असेल, ती जबाबदारी त्यांनी दिलेली जबाबदारी आपण सगळेजण आनंदाने पार पाडतोय. आणि त्या सगळ्यांमध्ये हे काम पुन्हा एकट्याचं नाही आहे, हे परमेश्वराचं काम आहे, पांडुरंगाचं, हनुमानाचं काम आहे. तर हे सगळ्याच्या हातभाराशिवाय, सगळ्यांच्या मदतीशिवाय, सगळ्यांनी दिलेल्या वेळेशिवाय हे साध्य होऊ शकत नाही, हे सगळ्याला माहीत आहे. आणि हे सगळं घडत असताना आज त्याची मुहूर्तातनी सुरुवात झाली, कारण काम सुरू झाल्यानंतर काही वेळेतच आपल्याला ते मंदिर तुमच्या डोळ्यासमोर तयार होणार आहे आणि त्यानंतर मग गाभाऱ्याचं काम असेल, त्यानंतर परिसराचं सुशोभीकरण असेल, हे सगळं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला होताना करता येईल. बरेच वर्ष राजकीय आयुष्य जगतो, 17-18 वर्ष झालं विविध पदावर काम करतो, नगरसेवकपासून महापालिकेत विरोधी पक्षनेता झालो. सगळ्या पदावर काम करत असताना रस्ते, ड्रेनेज, लाईट, कुठला विषय मी हाताळला नाही असं नाही, सगळ्या विषयामध्ये काम केलं. पण आज खऱ्या अर्थानं मनाला समाधान देणारं काम आज होत आहे, याचा मला खूप मनाला आनंद होतो. आणि आतापर्यंत केलेली कामं एकीकड आणि आता होत असलेलं काम एकीकड असं समजून या कामाला मी सुरुवात करतोय असं सांगतो.
प्रसंगी संजय सरवदे, संताजी भोळे, सुमित वाघमोडे, हरिभाऊ नलावडे, मारुती वळसंकर, श्याम कामतकर, दिनेश अफरादे, आनंद गोसावी, विनायक पंडित, विनायक डांगे, प्रवीण भडंगे, आनंद उपरे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक व असंख्य युवक मंडळी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.